नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व ration card धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. ration card धारकांसाठी आताची एक मोठी बातमी समोर आली आहे. जर तुम्ही हे काम लवकर केले नाही तर तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तर चला याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत देशभरातील स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून शिधापत्रिका धारकांना मोफत किंवा अत्यल्प दरात म्हणजेच अत्यंत कमी किमतीत रेशनचे अन्नधान्य पुरवले जाते. मात्र आता सर्व ration card धारकांसाठी सरकारकडून एक महत्त्वाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. सर्व ration card धारकांना सरकारने eKYC करणे हे बंधनकारक केले आहे. रेशन कार्डमध्ये नाव असलेल्या कुटुंबातील सर्व सदस्यांची eKYC करणे बंधनकारक केले आहे. असे न केल्यास संबंधितांना रेशन धान्याचा लाभ मिळणार नाही असे अन्न व नागरी पुरवठा विभागाकडून सांगण्यात आले आहे. तर eKYC म्हणजे काय आणि eKYC करणे का महत्त्वाचे आहे? मित्रांनो, सर्वात प्रथम आपण eKYC म्हणजे नक्की काय हे जाणून घेऊया. eKYC म्हणजे electronic know your customer. eKYC चा उपयोग सरकारकडून लाभार्थ्यांची ओळख पटविण्यासाठी केली जाते. आपल्या आधार कार्डशी ration card लिंक केल्यावर सरकारला कळते की लाभार्थी हे पात्र आहे किंवा नाही. तर ही eKYC इतकी महत्त्वाची काय आहे ते पाहूया. नंबर 1, eKYC केल्यामुळे फसवणुकीचे प्रमाण कमी होते. अनेक जण चुकीच्या कागदपत्रांचा वापर करून ration card घेतात. या eKYC मुळे हे देखील थांबवता येईल. नंबर 2, फक्त पात्र लाभार्थ्यांनाच या सरकारी योजनांचा लाभ घेता यावे यासाठी eKYC करणे हे बंधनकारक आहे. ही eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शासनाकडून 31 ऑक्टोबर 2024 ही मुदत देण्यात आलेली आहे. ज्या ration card धारकांनी या तारखेपर्यंत आपली eKYC पूर्ण केली नाही तर त्या ration card धारकांचे ration card बंद देखील होण्याची शक्यता आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत मोफत आणि स्वस्त दरात रेशन धान्य मिळवण्यासाठी सर्व शिधापत्रिका धारकांना eKYC करून घेणे हे बंधनकारक आहे. सरकारच्या अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाने यापूर्वी याबाबत निर्देश देखील दिले आहेत. मात्र तरीही देखील बऱ्याच ration card धारकांनी आतापर्यंत eKYC केलेले नाही. जर का तुम्ही 31 ऑक्टोबर 2024 पर्यंत eKYC केली नाही तर तुमचे ration card 1 नोव्हेंबर 2024 पासून बंद होणार असल्याचे देखील सांगितले जात आहे. घरात किती सदस्य आहे, एखाद्या सदस्याचा मृत्यू झाला आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी तसेच प्रत्येकाला त्यांच्या हक्काचे रेशन धान्य मिळावे यासाठी सरकारकडून eKYC केली जात आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.